नमस्कार, Chaya recipe YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, मी इथं घेतला एक बाऊल आणि बाऊलमध्ये घेतली अर्धी वाटी मी इथं साखर घेतली आणि त्यासोबतच आपल्याला अर्ध्या वाटीचं अर्ध आपल्याला इथं घ्यायचं आहे पाणी आणि त्यासोबत जेवढं आपण पाणी घेतलं आहे अर्धं तेवढंच आपल्याला इथं घ्यायचं आहे तेल. तुम्ही तूप पण घेऊ शकता. आता हे तेल आणि तूप साखर आपण एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यानंतर मी छोटे छोटे बदामचे तुकडे करून घेतले, ते पण आपण यामध्ये घालून घ्यायचे आणि तुमच्याकडे असेल तर पांढरे तीळ पण आपण यामध्ये एक चमचा घालून घ्यायचे पोहे खायचे चमच्याने. आणि हे मिश्रण आता व्यवस्थित असं इथं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण इथं घालणार आहोत विलायची पावडर. तर विलायची पावडर फ्लेवरसाठी खूप छान असतं. आणि त्यानंतर मी इथं घेतलं आहे थोडंसं मीठ. तर मीठ मी इथं चुटकीभर घेतलं आहे, कारण कुठल्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं की पदार्थाला आणखी चव येते. आता आपण यामध्ये घालून घेऊया गव्हाचं पीठ. तर मी इथं गव्हाचं पीठ घेतलं आहे 2 वाट्या. हे 2 वाट्या गव्हाचं पीठ आपल्याला या मिश्रणमध्ये व्यवस्थित घालून घ्यायचं आणि मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर एक वाटी मी इथं पहिले मिक्स करून घेतलं आहे. आता ही दुसरी वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे. अचूक प्रमाण आहे हे सगळं, मी जेवढं घेतलं आहे तेवढं. यामध्ये कुठलंही आपल्याला जास्तीचं पीठ घालायची गरज नाही. आणि त्यासोबतच आपण घालून घेऊया 2 ते 3 चमचे पोहे खायचे चमच्याने आपण इथं रवा घालून घेतला आहे. रवा घातला तर बिस्किट खूप छान असे खुसखुशीत आपली इथं तयार होते. आणि हे पीठ आता आपण इथं हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर मी पीठ इथं सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि याचे आता आपण इथं 2 उंडे असे करून घेऊया. 2 उंडे करून घ्यायचे आणि आता आपल्याला हे पीठ एका कोळपाटवरती लाटून घ्यायचे पोळीसारख्या साईडला. तर आता आपले इथं उंडे असे तयार झाले. दोन गोळे मी इथं मोठे मोठे तयार करून घेतले आणि कोळपट घेतला आहे. कोळपटवरती हा एक गोळा आपण इथं ठेवून घ्यायचा आणि हाताने थोडासा प्रेस करून घ्यायचं. तर साईडला बघा अशा तडा गेल्यासारखं दिसतंय तुम्हाला चिरा. तर ते आता आपल्याला हाताने अशा दाबून दाबूनच ही पोळी लाटून घ्यायची, कारण आपलं हे पीठ एकजीव होणार नाही. त्यासाठी आपल्याला हे व्यवस्थित असं दाबून दाबून लाटून घ्यायचं. तर बेलण्याच्या साहाय्याने मी इथं पोळी टाईप आपल्याला इथं लाटून घ्यायचं आहे आणि आपल्याला जास्त पातळ असं नाही बनवायचं, थोडंसं जाडसरच मी इथं ठेवलं आहे, कारण बिस्किट म्हणल्यावर थोडेसे जाडच पाहिजे आणि कुठल्याही आकाराचे आपल्याला बिस्किट इथं कट करता येते. तर मी इथं गोल झाकण घेतलं आहे आणि त्या झाकणाच्या साहाय्याने मी इथं सर्व बिस्किट असे इथं गोल आकारामध्ये कट करून घेणार आहे. तुम्ही कुठलाही आकार देऊ शकता बिस्किटांना. तर आपण इथं सर्व बिस्किट गोल आकारामध्ये तयार करून घ्यायचे आणि त्यानंतर साईडचे जे उरलेलं आहे ते काढून घ्यायचं आणि बिस्किट मस्त असे आपली इथं तयार झाले. तुम्ही बघताय खूप छान असे आपले बिस्किट तयार होता.
साईडचं उरलेलं पीठ मी इथं काढून घेऊ लागले आणि एक एक बिस्किट मी तुम्हाला इथं काढून दाखवते. बघताय तुम्ही, तीळ पण वरती खूप छान दिसते आणि त्यामध्ये साखर पण दिसू लागली बिस्किटांमध्ये. साखर बिस्किटमध्ये दिसली तर खूप छान दिसते आणि खायलाही खूप टेस्टी असे लागते. तर सर्व बिस्किट मी इथं काढून घेतले, साईडला ठेवून घेतले, बिलकुलही खाली चिटकले नाही. तुम्ही बघताय तर व्यवस्थित असे आपले इथं बिस्किट निघाले. आणि आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सर्व बिस्किट मी एका प्लेटमध्ये इथं काढून घेतले आणि राहिलेलं पण पिठाची मी इथं पोळी बनवून घेतली आणि त्याचे पण इथं बिस्किट कट करून घेतले. तर अशा पद्धतीनं मी इथं सर्व बिस्किट तयार करून घेतले आणि हे बिस्किट आता आपण एका प्लेटमध्येच काढून घेऊया. तर मैत्रिणींनो, खूप छान असे आपली इथं बिस्किट तयार झाले. तर मी इथं गॅसवरती पॅन ठेवून घेतला आहे. तुम्ही पॅन किंवा कढाई काही ठेवून घेतलं तरी चालेल, कारण बिस्किट तळायला खूप तेल कमी लागतं. तेल आपलं इथं हलकंसं गरम झालं आहे. आता यामध्ये आपण एक एक करून बिस्किट सोडून घेऊया. आपल्याला बिस्किटावरती बदाम लावायचे असले तर आपण थोडेसे असे दाबून बदाम लावून घ्यायचे, जेणेकरून ते तेलामध्ये निघून जाणार नाही. आता आपण हे बिस्किट अलटपलट करत राहायचे आणि मस्त असे बिस्किट फ्राय करून घ्यायचे. छान असे आपले इथं बिस्किट फ्राय झाले. लो फ्लेमवरतीच मी इथं बिस्किट हे फ्राय करून घेतले. आता हे बिस्किट एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि राहिलेले बिस्किट पण आपण कढाईमध्ये घालून घेऊया. तर इथं माझ्या मुलांनी पण बिस्किट बनवले होते वेगळ्या आकाराचे, त्यांनी इथं बिस्किट तयार केले, ते पण मी इथं पॅनमध्ये घालून घेतले आणि मस्त असे आपले बिस्किट इथं तयार झाले. तर कशी वाटली तुम्हाला हे आवडले असेल तर ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही पण ही रेसिपी नक्की एक वेळेस ट्राय करा आणि तुमच्या मुलांना हे बिस्किट असे खाऊ घाला, खूप पौष्टिक आहे. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.